नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो आणि सगळ्यात जास्त माहितीचे व्हिडिओ जे असतात आपल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात असते. शेतकऱ्यांना कायद्याचं ज्ञान व्हावं या दृष्टिकोनातून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवत असतो आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हे शेतकऱ्यांना कायदेशीर माहितीसाठीच बनवलेले आहेत आपल्या चॅनलवरती. आज सुद्धा असंच एक शेतकऱ्यांच्या माहितीसाठी आणि शेतकऱ्यांना आनंद होईल असा व्हिडिओ आज सुद्धा घेऊन येत आहे. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की राज्यभरामध्ये मी जे काही मागचे व्हिडिओ बनवले होते याच्यापूर्वी, त्या व्हिडिओ बरेचसे व्हिडिओच्या संदर्भामध्ये व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये मला सर्रास कमेंट आलेल्या होत्या की सर, शेतीच्या बांधावरून बांध कोरण्याचे प्रकार, त्याच्यानंतर अतिक्रमणाचे प्रकार, त्याच्यानंतर पोट हिस्सा मोजणीचे प्रकार, अशा बऱ्याचशा अडचणी राज्यभरामध्ये शेतकऱ्यांना आलेले आहेत. आणि याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा कायदेशीररित्या त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध नाहीये, कारण की बऱ्याचशा प्रमाणामध्ये पोट हिस्सा मोजणी करून देत नाही भूमी अभिलेख, त्याच्यामुळे पोट हिस्सा मोजणी करता येत नाही. किंवा जर पूर्ण गटाची मोजणी केली किंवा पोट हिस्सा मोजणी जरी केली तरी ज्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेले तो शेतकरी त्याचा ताबा सोडायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हा राज्यभरामध्ये शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आता याची थोडी पार्श्वभूमी अशी आहे की बघा, हे कशामुळे घडलेलं आहे, हे पोट हिस्से पडल्याच्या नंतर याचे नकाशा अद्ययावत झालेले नव्हते. उदाहरणार्थ बघा, ज्यावेळेस सर्वे नंबर होते 1978च्या अगोदर सर्वे नंबर होते, सर्वे नंबरचे नकाशे भूमी अभिलेख कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत. 1978-79 काय झालेलं आहे, सर्वे नंबरचे गटामध्ये रूपांतर झालं, म्हणजे सर्वे नंबरचे गट पडले, एका सर्वे नंबरचे 4 गट पडले तर मग त्या 4 गटाच्या हिशोबाने पूर्ण गटाचा नकाशा तयार झाला. परंतु 1978-79च्या नंतर जे गटाचे नकाशे तयार झालेले त्याच्यानंतर बऱ्याचशा प्रमाणामध्ये सातबारावरती फेरफार घेण्यात आलेले, बरेचसे पोट हिस्से तयार झालेले, त्या पोट हिस्स्याचे नकाशे भूमी अभिलेख कार्यालयाकडे उपलब्ध नाही. त्याच्यामुळं भूमी अभिलेख कार्यालयाला तुमचा पडलेला पोट हिस्सा याच्याबद्दल कुठलीही माहिती नाही. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा पोट हिस्सा मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडे जातात तेव्हा त्यांच्याकडे नकाशा उपलब्ध नसल्या कारणाने ते तुम्हाला सरळ सांगतात, आमच्याकडे तुमच्या पोट हिस्साचा नकाशा उपलब्ध नाही, आमच्याकडे तुमच्या पूर्ण गटाचा नकाशा उपलब्ध आहे, आम्ही तुमचा गट मोजून देऊ, तुमचा पोट हिस्सा मोजून देणार नाही. त्याचं कारण काय की त्यांच्याकडे त्याच्या गटाचा नकाशा आहे, जो की 78-79 जो गट पडला होता त्याचा नकाशा त्यांच्याकडे उपलब्ध आहे. परंतु तुम्ही त्याच्यानंतर काय केलेलं आहे, घरगुती वाटण्या केलेल्या आहे, त्याच्यानंतर फेरफार केलेले आहे, वडिलाच्या नावावरची चार भाव, चार त्याच्या चार मुलांच्या नावावर पुढे शेती झालेली आहे, त्या चार मुलं ती वहिती करताय शेती, परंतु हे तुमचं सगळं घरगुती कार्यक्रम आहे, म्हणजे तुम्ही घरीच बसून या गोष्टी केलेल्या आहे आणि त्याच्या नोंद सातबारावर तलाट्याकडून करून घेतलेले आहे. परंतु याची माहिती भूमी अभिलेख कार्यालयाकडे नव्हती आणि नाही, याच्यामुळे काय झालेलं आहे, एवढे वाद उद्भवलेले की पुढे चालून त्या मुलांचे मुलं झाल्याच्या नंतर मग बांधावरून वाद सुरू होते, बांधावरून अतिक्रमण होण्याचे प्रमाण होते. मग याच्यावर काय होते, भांडणं होतात. मग याच्यानंतर ते गट मोजणीसाठी किंवा पोट हिस्सा मोजणीसाठी भूमी अभिलेखकडे जातात, तर ते मोजणी करून देत नाही. ते सरळ सांगतात कोर्टाकडे जा, कोर्टाकडून कोर्ट कमिशनर नेमून पोट हिस्सा मोजणीसाठी आम्हाला आदेश आणा, तेव्हा आम्ही मोजणी करू. आणि हा सुद्धा पर्याय सोपा राहिलेला नाही. त्याच्यामुळे काय माहितीये का, तुम्ही कोर्ट कमिशनर जरी नेमलं तरी, कोर्टात जरी दावा दाखल केला तरीही तो काही 2-4 महिन्यात निकाली निघत नाही, त्याला सुद्धा वर्ष 2 वर्ष जातात. म्हणजे शेतकऱ्यांना कुठल्याच पद्धतीची पर्याय व्यवस्था नव्हती किंवा कायदेशीर त्यांच्याकडे पर्याय नव्हता. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आता शासनाने भूमी अभिलेख विभागाने सगळ्यात सुंदर निर्णय घेतलेला आहे शेतकऱ्यांसाठी. आणि पोट हिस्सा मोजणी, पोट हिस्सा मोजणीच्या नंतर पोट हिस्साचे नकाशे तयार करणं आणि हे सगळे नकाशे अद्ययावत करणं, संगणक प्रणालीवर टाकणं, याच्यानंतर भविष्यामध्ये कुठलेही वाद होणार नाही. याच्यासाठी आता शासन राज्यामधील सगळी शेत जमीन मोजण्याच्या मागे लागलेले आहे. आणि ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे म्हणायला हरकत नाही, कारण की सध्या जे पोट हिस्से तुम्ही पाडलेले त्याचे नकाशे अद्ययावत तयार होणार आहे, तुमच्या चतुर्सीमा तयार होणार आहे आणि त्याच्यानंतर भविष्यामध्ये तुम्ही तुमचे पोट हिस्से सुद्धा मोजू शकता. अशा पद्धतीचा हा एक निर्णय भूमी अभिलेख कार्यालयाने घेतलेला आहे. परंतु हा जो निर्णय कशा पद्धतीने घेतलेला आहे, काय याच्यामध्ये या गोष्टी पडणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक आजच्या याला लोकमतला एक बातमी आलेली आहे, त्या बातमीमध्ये काय सविस्तर सांगितलेलं आहे, कशा पद्धतीनं हा मोहीम राबणार आहे, त्याची सविस्तर माहिती याच्यामध्ये बघा. बघा, एक लोकमतला बातमी आलेली, मी तुम्हाला ती सविस्तर बातमी वाचून दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला काय फायदा होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, शेत जमिनीच्या सीमाबाबत भूमी अभिलेख विभागाचा मोठा निर्णय, कसा असणार फायदा, अशी बातमीचं शीर्षक आहे. त्याच्यानंतर बघा, राज्यातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी सातबारा उतार्यावरील फेरफार आणि पोटहिश्श्याची वाढ ही डोकेदुखी ठरत आहे. कारण की डोकेदुखी ठरण्याचं कारण तसं आहे की त्यांच्याकडे नकाशे उपलब्ध नाहीये, बांध त्यांना माहिती नाहीये. तुम्ही त्यांच्याकडे गेले, आमचा पोट हिस्सा मोजून द्या, ते म्हणे तुम्ही घरगुती वाटण्या केलेले, आम्हाला काय माहिती तुम्ही वाटण्या कशा केलेले, तुम्ही एकतर भूमी अभिलेख कार्यालयातून नोंदणीकृत वाटणी पत्र केलेलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्या पोट हिस्साच्या नकाशे आमच्याकडे उपलब्ध नाही, त्याच्यामुळे आम्ही मोजून देऊ शकत नाही. बघा पुढे बघा, त्याच्यानंतर बघा, राज्यातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी सातबारा उतार्यावरील फेरफार आणि पोटहिस्साची वाढ ही मोठी डोकेदुखी ठरत आहे. अनेक सातबारा किमान 3 वेळा फुटल्याने, म्हणजे त्याच्यामध्ये फेरफार झाल्याने त्यावरील पोटहिस्स्यांचे नकाशे अद्ययावत नाहीत. परिणामी अनेकदा बांधावरील वाद उफाळून येतात. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने एक अभिनव आणि महत्वपूर्ण उपक्रम हाती घेतलेला आहे, जो की सगळ्यात महत्वाचा उपक्रम आहे. तो पुढे काय बघा, राज्यभरामध्ये सुमारे 4.5 कोटी सातबारे उतारे असून त्यापैकी 1.5 कोटी उतार्यांचे नकाशे उपलब्ध आहेत. म्हणजे 4.5 कोटी सातबारे आहेत, त्याच्यापैकी फक्त 1.5 कोटी नकाशे उपलब्ध आहेत. त्याच्यात पण पुढे बघा, मात्र बहुतांश उतार्यावर फेरफार नसल्याने, फेरफार झाल्याने आणि पोट हिश्श्यांमध्ये नोंदी वाढल्याने हे नकाशे कालबाह्य ठरले आहेत. त्यामुळे शेतीच्या सीमारेषा अस्पष्ट झाल्या असून त्यातून बांधावरील वादांना तोंड फुटलेले. कारण की गटामध्ये एक गट असल्याच्या नंतर ती जमीन पुढे 10 जणांच्या नावावर गेलेली आहे आणि त्याचे नकाशे उपलब्ध नसल्यामुळे त्यांच्या बांधावरचे वाद उद्भवलेले, अशा पद्धतीने सांगितले. आता सगळ्यात पहिले 18 तालुक्यात मोफत मोजणीचा प्रयोग. बघा, ही जी काही सरकारी जमीन मोजणार आहे शासन, पहिली तर गोष्ट हे 18 तालुक्यामध्ये मोजणार आहे आणि 18 तालुक्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती मोफत मोजणार आहे. सगळ्या तालुक्याची जमीन मोफत मोजणार आहे, त्याचे नकाशे तयार करणार आहे, त्या सातबारावर जेवढे लोक असणार आहे त्याचा पोट हिस्सेचा नकाशा तयार करणार आहे, या सगळ्या गोष्टी मोफत करणार आहे. त्याच्यानंतर बघा, 18 तालुक्यात मोफत मोजणीचा प्रयोग. यावर उपाय म्हणून भूमी अभिलेख विभागाने राज्यातील 18 तालुक्यामध्ये प्रायोगिक तत्वावर मोफत पोट हिस्सेची मोजणी व नकाशे तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या उपक्रमामुळे प्रत्यक्षात मोजणी करताना येणाऱ्या अडचणी, वाद आणि त्यावरील उपाय काय असू शकतात हे स्पष्ट होणार आहे. म्हणजे बघा, कुठलाही निर्णय शासनाने घ्यायचा असला, नवीन जर निर्णय जर घ्यायचा असेल तर शासन काय करतं, अगोदर तो एक छोट्या भागापुरता प्रयोग करतं त्याच्यावरती की बाबा ह्या भागामध्ये तो जर यशस्वीरित्या राबवला गेला आणि त्याला जर काही अडचणी आल्या नाही तर तो पुढे राज्यभरामध्ये राबवला जातो. आता ह्या 18 तालुक्यात हा प्रयोग राबवल्याच्या नंतर काय होणार आहे, शासनाला प्रत्यक्ष मोजणी सुरू झाल्याच्या नंतर काय काय अडचणी येणार आहे, कोणाकोणाचे आक्षेप येणार आहे, बऱ्याचशा गोष्टी त्यांना फेस करावं लागणार आहे. मग ह्या काय काय गोष्टी फेस कराव्या लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या 18 तालुक्यात प्रायोगिक तत्वामध्ये ते पहिल्या बघणार आहेत. मग त्या गोष्टीवरती ज्या गोष्टी त्यांना अडचणी आल्या त्याच्यावरती पर्याय काढून हा प्रयोग राज्यभर अंमलबजावणी करणार आहे. बघा, त्याच्यावरती स्पष्ट होणार आहे. प्रत्येक गटाची सीमा सहमतीने निश्चित केली जाईल, वाद टळतील आणि कागदोपत्री माहिती अधिक पारदर्शक होईल. या संदर्भामध्ये ही 18 तालुक्यामध्ये मोफत सगळी शेतजमीन मोजणार आहे आणि पोटीशी सुद्धा मोजणी होणार आहे, त्याचे नकाशे सुद्धा तयार होणार आहे. त्याच्यानंतर कशा पद्धतीने होणार आहे, पद्धत आणि यंत्रणा काय राहणार आहे याच्यामध्ये बघा, या उपक्रमासाठी खाजगी संस्थांची मदत घेणार आहे असून त्यांच्या कर्मचाऱ्यांसोबत भूमी अभिलेख विभागाने सरकारी कर्मचारी सहभागी राहतील. खाजगी संस्थाकडून मोजणी आणि प्राथमिक कामे करण्यात येणार आहेत. मात्र नंतरची पडताळणी, प्रमाणपत्र देणे आणि भूमी अभिलेखाच्या संकेतस्थळावर अपलोड करणे ही जबाबदारी शासकीय कर्मचाऱ्यांवर असणार आहे. याशिवाय नागरिकांकडून येणाऱ्या हरकती सुनावणी करून आवश्यक दुरुस्ती केली जाणार आहे. त्यामुळे या प्रक्रिया अधिक न्याय व पारदर्शक राहणार आहे. म्हणजे याच्यात काय नुसतं मोजणी केल्याच्या नंतर त्यांच्या मनानंच नकाशे तयार केले जाणार नाही. जर याच्यामध्ये गटामध्ये जर कोणाला जर काही आक्षेप असेल, काही जर त्यांचा आक्षेप असेल, या आक्षेपावर सुद्धा सुनावणी होणार आहे आणि नंतरच मग फायनल दुरुस्ती करणार आहे आणि नंतरच फायनल नकाशा पोट हिस्साचा तयार केला जाणार आहे. त्याच्यानंतर बघा, आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आलेला आहे, जे की बऱ्याचशा लोकांचं मत असं होतं की शासनाने जे 1978च्या नंतर जमीन मोजणी झालेली नाही, त्याच्यानंतर नकाशे तयार झालेले नाही, तर शासनाने परत काय करायला पाहिजे? बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे किंवा बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की शासनाने सरसकट जमीन मोजायला पाहिजे, मोफत मोजून द्यायला पाहिजे. तसेच या मोजणीला मोफत मोजल्याच्या नंतर मोफत नकाशे तयार करून दिले पाहिजे. मोफत पोट हिस्सेचे नकाशे तयार करून हे भूमी अभिलेख कार्यालयामध्ये हे रेकॉर्ड ठेवलं पाहिजे आणि याला ऑनलाईन सुद्धा केलं पाहिजे. अशा पद्धतीची बऱ्याच दिवसापासून मागणी होती आणि ती मागणी आता याच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसती. बघा, ह्या 18 तालुक्यातला जो प्रयोग जर यशस्वी झाला तर पुढं राज्यव्यापी अंमलबजावणीची तयारी महसूल विभाग आणि भूमी अभिलेख विभाग आणि शासन हे करणार आहेत. बघा, हा उपक्रम सध्या 18 तालुक्यापुरता मर्यादित असला तरी तो यशस्वी झाल्यास संपूर्ण राज्यात अंमलबजावणी केली जाणार आहे. यासाठी स्वतंत्र निधी आणि नियोजन करण्यात येणार आहे. सध्या भूमी अभिलेख विभाग 200 रुपयात पोट हिस्सा नोंदणीची सेवा देतो. आता 200 रुपयात पोट हिस्सा नोंदणी सेवा देतो, फक्त कशासाठी देतो? ज्यांचे नकाशे भूमी अभिलेख कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत त्यांनाच देतो. म्हणजे काय, उदाहरणार्थ तुम्ही जर नोंदणीकृत वाटणीपत्र केलं असेल तर तुमचा पोट हिस्सा मोजतो येतो. कारण की नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर ऑफिसच्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही अधिकृत नोंदणीकृत वाटणीपत्र केलं जातं, त्याला पोट हिस्साचे नकाशे जोडले जातात, त्याच्यामुळे ते करू शकतात. फक्त त्यांच्यासाठी ही 200 रुपयात मोजणी सध्या सुरू आहे. मात्र हा प्रायोगिक उपक्रमांतर्गत ही सेवा पूर्णतः मोफत दिली जात आहे. आता बघा, हा जो प्रायोगिक तत्व आहे 18 तालुक्यामध्ये हे सगळ्या जमिनी मोफत मोजणारे, सगळं मोफत मोजणारे. पुढं भविष्यामध्ये मोफत होईल का नाही हा नंतरचा विषय. पण जर शासन जर मोजणी करणार असं सरसकट जमिनी तर त्यांना मोफतच करणं येते, कारण की त्यासाठी निधीची तरतूद शासन करणार आहे. त्याच्यामुळे जे काय होणार आहे, सगळ्या जमिनीची मोजणी राज्यभरामध्ये जेवढ्या सातबारा आहे, जेवढ्या जमिनी याची सगळ्याची मोजणी ही मोफत होणार आहे आणि पोट हिस्से त्याचे मोफत मोजून मिळणार आहे, त्याचे नकाशे तयार होणार आहे. त्याच्यानंतर भविष्यामध्ये कुठलाही बांधावरचा वाद उद्भवणार नाही, कारण की भविष्यामध्ये गटामध्ये एक शेतकरी सुद्धा शेत जमीन मोजणीसाठी जाऊ शकतो, कारण की त्याचा पोट हिस्सा मोजण्यासाठी त्याच्याकडं पोट हिस्साचा नकाशा असेल, त्याच्या चतुर्सीमा असेल, सगळ्या गोष्टी उपलब्ध असेल. त्याच्यामुळं तो एकटा शेतकरी सुद्धा मोजणीसाठी, पोट हिस्सा मोजणीसाठी जाऊ शकतो, त्याला तो अधिकार आहे. सध्या तसं नाहीये, सध्या एक शेतकरी जाऊ शकत नाही, त्याला बाकीच्या शेतकऱ्यांची सहमती लागते पोट हिस्सा मोजणीसाठी, त्यांना नोटीस निघतात. त्याच्यानंतर काय शेतकऱ्यांसाठी याच्यात बदल काय होणार आहे बघा, या उपक्रमामुळे सीमारेषा स्पष्ट होतील. म्हणजे जे काही तुमचे बांध आहे हे बांध क्लिअर कट राहतील, याच्यात काही वाद राहणार नाही. त्याच्यानंतर बांधावरील वाद टळतील, शेती हक्काची डिजिटल नोंदणी मिळेल. म्हणजे हे जेव्हा एकदा हे जर प्रयोग जर ही जर मोहीम सक्सेस झाली तर तुमच्या पोट हिस्साचे नकाशे सुद्धा तुम्हाला मिळतील. आता तुमच्या पोट हिस्साचे नकाशे तुम्हाला मिळत नाही, फक्त तुम्हाला गटाचे आणि सर्वे नंबरच्या नकाशे मिळतात, तुम्हाला गटाचा किंवा पोट हिस्साचा नकाशा मिळत नाही. भविष्यातील व्यवहार, विक्री, वाटप सुलभ होईल. मग जर पोट हिस्सा तुमचा क्लिअर कट सातबारावर असेल, तुमच्याकडे नकाशा असेल तर तुम्हाला खरेदी विक्री करण्यासाठी सुद्धा अडचण येणार नाही. सध्या खरेदी विक्री जरी केली तरी गटामध्ये भरपूर जमीन असल्यानंतर तुम्ही नेमकी कुठली जमीन खरेदी केली याचं स्पष्टता येत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांसाठी शासनाने हा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि चांगला निर्णय घेतलेला आहे असं म्हणता येईल. बऱ्याचशा दिवसाची मागणी होती. महसूल मंत्री साहेब शेतकऱ्यांसाठी चांगले चांगले निर्णय घेतात, हा सुद्धा त्याच्यातला एक चांगला निर्णय महसूल मंत्री यांनी घेतलेला आहे. आणि मी अशी शेतकऱ्यांच्या वतीने अशी मागणी करतो की जास्तीत जास्त लवकरात लवकर ह्या 18 तालुक्यामध्ये हा प्रायोगिक तत्वावरती मोजणीचा कार्यक्रम पूर्ण करून ही मोहीम संपूर्ण राज्यभरामध्ये राबवावी आणि जे काही राज्यभराची मोजणी करून सगळ्या सातबारावरील पोट हिस्से जे काही नवीन नवीन आलेले नकाशावर नाहीये परंतु सातबारावरती नाव आलेले फेरफारच्या आधारे या सगळ्यांची पोट हिस्सा मोजणी करण्यात यावी आणि यांना पोट हिस्साचे नकाशे देण्यात यावे, जेणेकरून भविष्यामध्ये बांधावरचे, रस्त्याचे, अतिक्रमणाचे वाद उद्भवणार नाही. ही सगळ्यात चांगली आणि उत्कृष्ट मोहीम शासनाच्या माध्यमातून राबवली जात आहे. त्यामुळे शासनाचे मी आभार मानतो. आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती होईल. आणि तुम्हाला जर काही कायदेशीर प्रश्न असेल तर तो तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.